श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी डॉक्टर भूषण संजय रत्नाकर गुरुजी आपलं स्वागत करतो. राशीचक्रातली ही सातवी राशी आहे तुळा राशी. येणारं वर्ष कसं असेल, काय काय फायदा आणि काय काय नुकसान असेल, कशातून लाभ होणार आहे, कोणत्या समस्या आपल्याला उद्भवणार आहे, त्यावर काय उपाय करायचे, हे सर्व आता आपण जाणून घेणार आहोत. गुरुग्रहाचा राशी बदल येत्या एक मेच्या दिवशी बुधवारी दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी होणार आहे. गुरुग्रह मेष राशीमधून वृषभ राशीमध्ये परिवर्तन करणार आहे, त्याचा बदल होणार आहे आणि हा परिवर्तनाचा पुण्यकाळ असणार आहे बुधवारी सकाळी अकरा वाजून पाच मिनटं ते दोन वाजून सत्तेचाळीस मिनटं या काळात तो पुण्यकाळ असणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रह बदलाला फारच महत्त्व आहे. गुरुजींकडे गेल्यावरती गुरुजी मला कितवा गुरु सुरू आहे हा प्रश्न बहुतांश वेळा विचारण्यात येतो.
Any ideas?
ग्रहमालेमध्ये सूर्यानंतर सर्वात मोठा ग्रह जो असेल तर हाच ग्रह आहे. हा गुरुग्रह एका राशीमधून दुसऱ्या राशीत गेल्यावरती तिथे तेरा महिने, जवळजवळ एक वर्ष तिथे असतो. गुरुग्रह आपल्याला ज्ञान, अभ्यासातील प्रगती, शिक्षण, संतती, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, मानसन्मान, बढती, बदली, प्रमोशन, परदेशगमन ह्या सगळ्या गोष्टी देण्याचं कार्य करत असतो. त्यामुळं गुरुबदलाचे फायदे आणि तोटे अनुभवायला मिळतात. गुरुबदल होताच आठ मे ते एक जून दोन हजार चोवीस या काळामध्ये गुरुग्रहाचा अस्त कालावधी सुरू होणार आहे. या अस्त कालावधीमध्ये लग्न, मुंजी, विवाह, गृहप्रवेश यांचे मुहूर्त नाहीत. तसेच यावर्षी गुरुग्रह नऊ ऑक्टोंबर ते चार फेब्रुवारी या काळात वक्री होणार आहे. आपले राहिलेले कामं तो पुन्हा माघारी फिरून करणार आहे. हा वक्री कालावधी चार महिने असणार आहे. तुमच्या तूळ राशीला सातवा गुरु संपून आता आठवा गुरु सुरू होणार आहे. गुरुग्रहाचं वैशिष्ट्य असं आहे की गुरुग्रह ज्या स्थानात असतो त्या स्थानाचा तो नाश करत असतो, त्याची फळं तो देत नाही, परंतु जिथे दृष्टी टाकतो ती फळं शुभ करून देत असतो. गुरुग्रहाला पाचवी, सातवी आणि नववी दृष्टी आहे. हा गुरुग्रह एकाच वेळी तीन ठिकाणी पाहत असतो. तुमच्या राशीला आठवा गुरु असल्याने तो बाराव्या स्थानी, कुंडलीतल्या दुसऱ्या स्थानी आणि चतुर्थ स्थानावरती म्हणजेच चौथ्या स्थानी पाहणार आहे. त्याची दृष्टी या तीन स्थानांवर असणार आहे. या आठवड्या या आठव्या स्थानात येणारा गुरु आपल्याला विपरीत राजयोगाचे भाग्यसुद्धा देणार आहे. आठवा गुरु हा अशुभ नाही, त्याचे फायदे देखील खूप आहेत.
Any ideas?
विपरीत राजयोगाचा फायदा असा की काही स्वप्न आपण पाहत असतो किंवा जे काही आपण कधी विचारात आणले नसेल किंवा ज्याचा विचार देखील कधी केला नसेल त्या गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागतो. तर कधी त्या गोष्टी अचानक मिळतात हे सुद्धा आपल्याला नाकारून चालता येणार नाही. तसेच अशा काही गोष्टी कळत न कळत आपल्या हातून घडतात की त्याचा जो फायदा आहे, त्याचा जो लाभ आहे तो आपल्याला लगेच मिळत नाही, परंतु नंतर त्या लाभाचा फायदा आपल्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात मिळतो. म्हणून याला विपरीत राजयोग असं म्हणतात. काही गोष्टी केल्याने अनुभवामध्ये देखील वाढ होणार आहे. जुन्या आजारांवरती आपल्याला संपूर्ण वर्षभरामध्ये लक्ष द्यावं लागणार आहे. जुने आजार वर येण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे योग्य आहार, व्यायाम, पथ्यपाणी याबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. घाबरू नका आणि काळजी अजिबात करू नका. गुरुग्रहाची आठव्या स्थानातील दृष्टी ही शुभ परिणाम देत असते. ही दृष्टी बाराव्या स्थानी, दुसऱ्या स्थानी आणि चौथ्या स्थानावर येत आहे. त्यामुळं परदेश गमनाचे योग येणार आहेत. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातील व्यवसाय असेल तर यामध्ये वाढ होणार आहे. नोकरीसाठी परदेशात राहण्याचे योग याच काळामध्ये आहेत. तसेच देवाधर्माकडे देवाधर्माकडे आध्यात्मिक जीवनाकडे तुमचा कल देखील या वर्षभरामध्ये वाढताना दिसेल. धार्मिक यात्रा काही ना काही निमित्ताने तुमच्या घडणार आहे. गूढशास्त्राकडे रस निर्माण होणार आहे. तुम्हाला काही दिवसांपासून झोपेच्या समस्या होत्या, त्यासुद्धा आता संपताना संपताना दिसणार आहे. ज्यांना ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, रेकी, टॅरो कार्ड शिकायचं आहे त्यांनी यावर्षी प्रयत्न करा.
Any ideas?
गुरुग्रहाची सातवी दृष्टी दुसऱ्या स्थानावरती पडणार आहे. यामुळं वारसा हक्काने मिळणारे जमीन, जुमला, प्रॉपर्टी यातील अडथळे दूर होऊन चांगला लाभ होईल. कुटुंबामध्ये असलेला जुना विरोध संपेल. कुटुंबात जर आपले मतभेद असतील तर ते या वर्षभरामध्ये संपणार आहे. तुमची आर्थिक प्रगती या वर्षभरामध्ये होणार आहे. याचा फायदा कुटुंबाला देखील होणार आहे. कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होताना दिसेल. तुमच्या बोलण्याचा प्रभाव देखील पडणार आहे. तुमच्या बोलण्यातून मागे दुरावलेले नाते आता चांगले होणार आहे.
तुमचे शत्रू तुमचे आता मित्र होणार आहेत. हा कालखंड गती आणि प्रगती देणारा आहे. कुटुंबवृद्धी म्हणजेच दोनाचे चार, चाराचे सहा करणारा हा कालावधी आहे. संतती देणारा आहे, विवाहाचं सुखसुद्धा देणारा आहे. तुमच्या पुढाकाराने कुटुंबामध्ये धार्मिक कार्य, मंगल कार्य देखील पार पडणार आहे. त्याची जबाबदारी तुमच्यावरती असणार आहे. जुनी कुठे कुठे गुंतवणूक केली असेल तर त्याचे फायदे होताना संपूर्ण वर्षभरामध्ये दिसेल. ज्यांना परदेशी भाषा, एखादी वेगळी लँग्वेज शिकायची आहे त्यांना हे वर्ष अतिशय उत्तम फळ देणारं ठरणार आहे. तसेच वकील, प्राध्यापक, कीर्तनकार, ज्योतिषी, सल्लागार, एजंट, सेल्समॅन, सेल्स करणारे, मार्केटिंग करणारे, त्यानंतर व्यापारी यांना हे वर्ष जे आहे ते अधिक भरभराटीचं आणि लक्ष्मीकारक ठरणार आहे. चतुर्थ स्थानावरती पडणारी नववी जी दृष्टी आहे ती भूमी, घर, वाहन, प्रॉपर्टी, जमीन जुमला यांचं स्वप्न पूर्ण करणारं राहील.
Any ideas?
मनासारख्या घराचा योग याच काळामध्ये आहे. तुमच्या आईची, सासूची साथ तुम्हाला या वर्षभरामध्ये लाभणार आहे. बँकेत पैसे वाढणार आहे, सेव्हिंग देखील होणार आहे. दैवी अनुभूती कुठल्या ना कुठल्या मार्गाने मिळणार आहे. देवाचा साक्षात्कार तुम्हाला कळत न कळत घडणार आहे. यावर्षी सुखसुविधा वाढवणाऱ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. सुख उपयोगी वस्तू, किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू यांची खरेदी देखील या वर्षभरामध्ये होणार आहे. या सर्व गोष्टींसाठी प्रामाणिक प्रामाणिक प्रयत्न करावे लागणार आहे. तुमच्या अपेक्षा प्रत्येक वेळी जरा फारच असतात, जास्तच असतात, त्या थोड्याशा कमी कराव्या. योग्य अयोग्य याची जाणीव करून घ्यावी आणि मगच कुठलाही निर्णय घ्यावा. मगच ती वस्तू असो किंवा अन्य काही गोष्टी असो, त्याची खरेदी करावी, त्याचं नियोजन करावं. नियोजनामध्ये मेहनतीत जेवढे लक्ष द्याल तेवढं यश तुम्हाला मिळणार आहे. थोडी सारखी द्विधा मनस्थिती होते, ती सांभाळा. एक निर्णयावरती लवकर या. मन एकाग्र करण्याकडे लक्ष द्या. धरसोड प्रवृत्तीला आळा घाला, नाहीतर बऱ्याच गोष्टी जुळून येतील पण त्या मिळणार नाही. सावधानता ठेवून, संयम ठेवून कामे करा. तुमचा इगो, अहंकार बाजूला ठेवा. तुमच्यात जरा इगो जास्त आहे तो कमी करा. आत्मविश्वास फार ठेवू नका. परदेश प्रवास करताना मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या.
आरोग्य जपा, हलगर्जीपणा अजिबात करू नका. शेतकरी आपले जे शेतकरी बांधव आहे त्यांनीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टींच्या काळजी घेणं गरजेचं आहे. गुरुग्रहाचे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी रोज अगदी गुरुग्रहाचा अत्यंत सोपा मंत्र आहे, ओम गुरुवे नमः, ओम गुरुवे नमः या मंत्राचा किंवा श्री स्वामी समर्थ मंत्राचा किमान तीन माळा, पाच माळा, अकरा माळा नित्य नियमाने जप करा आणि मग आपल्या कामाला सुरुवात करा.
Any ideas?
गुरुचरित्रातला चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय एक एक दिवसाआड वाचन करा. म्हणजेच आज जर चौदावा वाचला तर उद्या अठरावा अध्यायाचं वाचन करा. या वर्षात कितीही अडचणी आल्या तरी तुम्हाला एखाद्या पर्वतासारखं त्यावर तुटून पडाल आणि त्यावरती मात कराल, असा हा कालावधी असणार आहे. या काळामध्ये आलेल्या अडचणींवरती मात करून नवीन अनुभव तुम्हाला मिळणार आहे. रंकाचा राव बनवणारा हा संपूर्ण कालावधी असणार आहे. सामान्य कार्यकर्त्यापासून उच्च पद देणारा हा कालावधी राहणार आहे. त्यामुळं सावधानता, चिकाटी, संयम ह्या सगळ्या गोष्टी आपण जर नियोजनपूर्वक केल्या आणि बाळगल्या तर आपल्याला संपूर्ण वर्ष हे प्रगतीचं, उत्साहाचं, आनंदाचं आणि भरभराटी भरभराटीचं जाणार आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही. तर ही होती संपूर्ण तुमच्या राशीची, गुरुग्रहाची वर्षभराची माहिती. निश्चितच मला खात्री आहे ही माहिती तुम्हाला आवडलीच असणार आहे. त्यामुळे तुम्ही ही माहिती लाईक करा, इतरांना पाठवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम. तुम्हाला हे संपूर्ण वर्ष भरभराटीचं जावो अशी मी सद्गुरू स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.